नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 26 जुलै 2025. मी आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. आपण जाणून घेणार आहोत कोथिंबीरचे बाजारभाव, त्याबरोबर आल्याचे बाजारभाव. कोथिंबीरची आवक बघा किती झालेली आहे आज. अजून देखील कोथिंबीर येते आहे मार्केटमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत बाजारभाव. लिलाव देखील चालू झालेला आहे. इथे आले आहेत, आल्याचा लिलाव पण चालू झालेला आहे. काय भाव गेला दादा? 3400 रुपये. आल्यापासून सुरुवात करूया. 3400 रुपये भाव गेलेला आहे. कुठले, कुठून आले तुम्ही?
धनरवाडी.
किती लांब आहे इथून?
इथून दिंडोरी तालुका.
दिंडोरी तालुक्यातून आलं. 3400 रुपये भाव गेला. 34 रुपये किलो. एका पिशवीत किती असतात साधारण?
20 किलो.
20 किलोची पिशवी असते. 3400 रुपये भाव गेलेला आहे. दादा, एका भाव गेलो?
32 रुपये.
32 रुपये किलो गेलेलं आहे हे. सो आपल्याला आयडिया आली असेल आल्याच्या भावाची काय रेंज आहे. कोथिंबीरचा बाजार भाव कव्हर करणार आहोत आपण आता. मला काय भाव गेली कुला? काय भाव गेली? 3300 रुपये. कोणती व्हरायटी? गावठी. गावठी व्हरायटीला नेहमी चांगला भाव मिळतो. 3300 रुपये भाव गेलेली आहे. क्वालिटी बघू शकतो, किती छान क्वालिटी आहे. 3300 रुपये भाव गेलेला आहे. हा, कोथिंबीर काय भाव गेली? काय भाव गेली? कोणती व्हरायटी? 1005. बर, 1005 रुपये भाव गेलेला आहे हा. किती दादा, कोणती व्हरायटी?
चायना.
चायना, 2800 रुपये भाव गेलेली. काल परवापेक्षा थोडीशी सुधारणा आहे बाजार भावात. परवा तर खूपच तुटला होता बाजार. आता मेथी बघूया, मेथी काय भाव जाते. 1480. 1480 गेलेली आहे मेथी. 14 रुपये 80 पैसे जुडी.
हे 1400 रुपये, हे 1430, एक बार, दोन बार, हे 1430 रुपये किलो. ESP दोन बार, वन BHK, एक बार, दोन बार.
1430 रुपये गेलेली आहे. दुसरा लिलाव. सो आशा करतो तुम्हाला कोथिंबीरचा आणि मेथीचा देखील भाव समजला असेल. आपण आलं देखील कव्हर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. जास्तीत जास्त हे आपले व्हिडिओ जे आहेत ते शेतकरी बांधवांपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांना देखील मार्केट भावाची आयडिया येईल. धन्यवाद.